श्रावण स्पेशल परफेक्ट साबुदाणा वडा कसा बनवायचा तो मी दाखवणार आहे. श्रावण महिन्यात सगळ्यांचेच उपवास असतात आणि त्यासाठी आपण साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडी बनवतो. तर त्यासाठी टम्म फुगलेला, वरून कुरकुरीत खुसखुशीत असा साबुदाणा वडा कसा बनवायचा किंवा तेलात न फुटणारा, तेल न पिणारा, 100% तेलात न फुटणारे, न तेलकट होणारे साबुदाणे वडे कसे बनवायचे ते मी आज दाखवणार आहे. साबुदाणा वडा करण्याच्या काही टिप्स आहेत, त्या फॉलो केला तर तुमचाही साबुदाणा वडा व्यवस्थित बनेल. वडा तळताना अजिबात फसफसणार नाही किंवा तेल पिणार नाही, तेलात फुटणार नाही किंवा तोंडावर उडणार नाही. हा बघा, मस्त कुरकुरीत खुसखुशीत साबुदाणा वडा आतून एकदम पोकळ झाला आहे, टम्म फुगलेला आहे, अजिबात तेल पिलेला नाहीये, अजिबात त्यात तेल दिसत नाहीये. तर तुम्हाला अशा पद्धतीने साबुदाणा वडा कसा बनवायचा तो मी सांगणारच आहे, तुम्ही पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ पहा. चला तर मग करूया सुरुवात. साबुदाणा वड्यासाठी आपल्याला इथे बटाटे उकडवून घ्यायचे आहेत. मी कुकरला 4 बटाटे लावलेले आहेत. साबुदाणा वडा व्यवस्थित बनवण्याची पहिली प्रोसेस म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेणे. इथे मी अर्धा किलो साबुदाणा रात्रीच भिजत ठेवला होता. तर काय करायचं आहे, साबुदाणा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्याचं पांढरं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. ती पावडर असते ती अजिबात ठेवायची नाही. 2 वेळा धुतल्यानंतर पूर्णपणे पाण्यात 15 मिनिटं साबुदाणा तसंच ठेवून द्यायचा. साबुदाणा पूर्णपणे पाणी पितो, म्हणजे पूर्णपणे पाणी शोषून घेतो. 15 मिनिटांनी सगळं पाणी काढून टाकायचं आणि फक्त साबुदाण्यावर फक्त अर्धा इंच पाणी ठेवायचं. जर तुम्हाला रात्रभर नाही भिजवता आला तर दिवसा 5 ते 6 तासामध्ये साबुदाणा छान भिजतो. हे बघा, मऊ मोकळा आणि असा मस्त कोरडा झाला आहे. साबुदाणा छान भिजला आहे, पण त्यामध्ये पाण्याचा एकही अंश दिसत नाही, पूर्णपणे मोकळा आहे, तितकाच कोरडाही. 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतला आहे. साबुदाणाही तयार आहे. बटाटेही छान मऊ उकडले गेले आहेत आणि आता हे थंड करून घ्यायचं आहे, असंच आपल्याला नाही घालायचं. छान असं खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये मी इथे साबुदाणा घेतला. तर इथे अर्धा किलो साबुदाणा मी भिजत घातलेला होता, त्याच्या अर्धा मी घेतलेला आहे इथं, म्हणजेच पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेल्या सर्व मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकलं. जर तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत असलं तर मिरची आणि जिऱ्याची पेस्टही करून टाकू शकता यामध्ये. भाजलेल्या शेंगदाण्याचे 5 चमचे मी इथं कूट घातलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे मस्त असा बांध मिळतो, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट असा जरा बारीकच करून घाला. तुम्हाला हवा असेल तर थोडे जाडे भरडे शेंगदाणेही तुम्ही घालू शकता, दाताखाली छान लागतात. आता इथे मी 2 बटाटे घातलेले आहेत. आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बटाटा एकदम मऊ शिजला आहे, तो सहज हाताने असा बारीक होतो. आता मी तिसरा बटाटाही यामध्ये हातानेच मॅश करून घातलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटा पूर्णपणे थंड झाल्यावरच याच्यामध्ये घाला. बटाटा गरम असल्यामुळे ह्याची वाफ लागते आणि पूर्णपणे हे मिश्रण सैल होतं. मग जेव्हा आपण वडा जर तळायला घेतो तेव्हा तो पूर्णपणे फुटला जातो, भरपूर तेल पितो आणि पूर्णपणे तो तेलामध्ये चिकटला जातो. त्यामुळे ह्या सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो करून करा.
बटाटा टाकल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, छान असं मळून घेतलं आणि एवढ्या आकारामध्ये मी गोळा काढलेला आहे. हाताने तो व्यवस्थित मळून घ्यायचा आणि हातावर थापून घ्यायचा आहे व्यवस्थित गोल. वडा लहान मोठा किंवा त्याची साईज कशी हवी ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. याप्रमाणे सगळे वडे आपल्याला असे थापून घ्यायचे आहेत. आता बघता बघता श्रावणातील उपवास चालू होतील आणि त्या उपवासासाठी प्रत्येक घरात साबुदाणा वडे केले जातात किंवा उपवास असो नसो नाश्त्यालाही केले जातात. साबुदाणा वडा अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. अशा पद्धतीने जर बनवला तर तुमचा वडा फुटणार नाही, फाटणार नाही, चिकटणार नाही किंवा तेलकट होणार नाही. कोणी नवीन बनवत असाल तर या पद्धतीने व्यवस्थित टिप्स फॉलो करून केलं तर पहिल्या प्रयोगातच व्यवस्थित साबुदाणा वडे बनवाल. तर यंदाच्या श्रावण महिन्यात तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. जर तुमचा वडा व्यवस्थित होत नाहीये किंवा तो तेलामध्ये फुटतो, तेल पितो किंवा कुरकुरीत खुसखुशीत होत नाहीये, फुगत नाहीये, तर या पद्धतीने माझ्या या टिप्स फॉलो करून एकदा नक्की बनवून पहा. मी खात्री देऊन सांगते तुमचाही वडा व्यवस्थित होईल. माझ्या या टिप्स फॉलो करून जर वडा बनवलात तर तुम्ही स्वतःच कमेंट करून मला सांगा की कसा तुमचा साबुदाणा वडा झाला तो. तर अशाच पद्धतीने साबुदाणा खिचडीचीही खूप तक्रार असते. साबुदाणा खिचडी मऊ होत नाही, वातड होते, साबुदाणा फुलत नाहीये. तर महालक्ष्मी किचनमध्ये अशाच छान छान रेसिपी साबुदाणा खिचडीच्याही आहेत, नक्की फॉलो करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, वडा तळण्याच्या आधी व्यवस्थित तेल तापलं पाहिजे, मगच वडे आपल्याला यामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहेत. एकदा छान तेल तापलं की मग नंतर सगळे वडे व्यवस्थित सोडून कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत मंद आचेवर याला शेकून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर वडे तळला तर अजिबात तेल पिणार नाहीत आणि तेलामध्ये अजिबात वडा फुटणार नाही. एवढ्या वर्ष साबुदाणा वडा बनवते पण कधीच तेलामध्ये फसफसला नाही किंवा फुटला नाही. म्हणजेच कसं हा प्रकारच मला माहिती नाही. आता ह्या सगळ्या कमेंट वाचून किंवा कमेंट येतात त्यामुळे माहिती झालं की प्रत्येकाचा साबुदाणा वडा व्यवस्थित होत नाही, तो फुटतो वगैरे फसफसतो. नाहीतर खरंच आधी मला माहिती नव्हतं. आणि कसं आहे माहिती काय, साबुदाण्याचे सर्व प्रकार अगदी घरामध्ये सगळ्यांना आवडतात. साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे, मग काय उपवासालाच नाही तर आम्ही नाश्त्यासाठीही मनात येईल तेव्हा अशा पद्धतीने साबुदाणा खिचडी किंवा वडे बनवतोच. साबुदाणा खिचडीचे वेगवेगळ्या रेसिपीज मी शेअर केल्या आहेत. हे बघा, तुमच्या समोर वडे तळत आहे, इथे तुम्हाला फसफसलेला दिसतोय किंवा फुटलेला दिसतोय का, किंवा यामध्ये तेल पिणारे कुठलेच वडे नाही आहेत. अशा पद्धतीने खरपूस तुम्ही व्यवस्थित भाजून घेतलात, पीठ व्यवस्थित तयार करून, म्हणजे साबुदाण्याचं मिश्रण व्यवस्थित तयार केलात या पद्धतीने तर तुमचे पण वडे चांगलेच होणार आहेत आणि तेवढेच चविष्टही लागतात. हे बघा, अशा पद्धतीने छान असा गोल्डन कलर येईपर्यंत, कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत खरपूस असे सगळे वडे फ्राय करून घेतलेले आहेत. यातील पूर्णपणे तेल नितळून घ्यायचं आणि हे आपल्याला बाजूला काढून ठेवायचं. आणि आता या तेलामध्ये दुसरा घाणा म्हणजे राहिलेले साबुदाणे वडे तळून घेणार आहे.
पाहता क्षणी खाऊसं वाटणारं खुसखुशीत कुरकुरीत साबुदाणा वडा आपला तयार आहे. बघा कलरही किती छान आला आहे साबुदाणा वड्याला. तर या पद्धतीने तुम्हीही फॉलो करा आणि अशाच पद्धतीने साबुदाणा वडा बनवा. तर हे तुमच्या समोरच सगळे साबुदाणा मी वडे बनवले आहेत. तुम्हाला जरासुद्धा यातील तेल पिणारे वडे दिसतात का? तर हे अजिबात कुठे चिकटले नाहीत, असे मस्त परफेक्ट झाले आहेत आणि जरासुद्धा हे वडे तेलकट दिसत नाही. मस्त खरपूस आणि कुरकुरीत खुसखुशीत झाले आहेत. जवळजवळ 1 तास जरी ठेवला तर असेच राहतील. हे बघा वडा तुम्हाला मी आतूनही दाखवत आहे. आतून मस्त पोकळ झाला आहे, जाळीदार झाला आहे. वरून जरी तो फुगलेला दिसत असला तर आतून पूर्णपणे रिकामा आहे. मंद आचेवर वडे छान असे खरपूस जर फ्राय करून घेतले की जवळजवळ तासानंतरही असेच कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. 101% न तेल पिणारा आणि न तेलकट होणारा साबुदाणा वडा आपला तयार आहे. हा साबुदाणा वडा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, पण एक छान अशी चटणी सांगणार आहे मी शेंगदाण्याची. तर ती कशी करायची तर या पद्धतीने करा. शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले वाटीभर घेतलेले आहेत. बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे, जिरं घातलं आणि थोडंसं मीठ घालून ना, अगदी थोडंसं पाणी घालून ना हे फिरवून घ्यायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे रवाळ असं. मस्त अशी शेंगदाण्याची चटणी आपली तयार आहे. खास उपवासासाठी स्पेशल आहे ती. अजून थोडंसं पाणी घालून हे सगळं एका वाटीमध्ये काढलेलं आहे. तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा याला खमंग अशी फोडणीही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार. इथे एक पळी घेतली आहे, पळीमध्ये 2 चमचे तूप घेतलं, जिरं टाकलं. जिरे आपल्याला छान असे फुलवून घ्यायचे आहेत, अजिबात कच्चे ठेवायचे नाहीत किंवा करपूही द्यायचे नाहीत, नाहीतर पूर्णपणे कडवट होतं ते. बारीक चिरलेली मिरची टाकायची. तर ही खमंग फोडणी आपल्याला ह्या चटणीमध्ये ओतायची आहे. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर यामध्ये घाला, नाहीतर अजिबात घालायची गरज नाही. उपवासाला आमच्या इथे चालत नाही म्हणून मी नाहीच घातली. पण इतर वेळेला साबुदाणा वडा जर खायला करत असाल तर ही चटणी बनवा नक्की आणि याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, एक नंबर चव लागते. तर ही खमंग फोडणीही आपण दिली आहे. आता आपल्या उपवासासाठी साबुदाणा वडा आणि ही चटणी तयार आहे. तर मंडळी, महालक्ष्मी किचनमधून श्रावण स्पेशल खास अशी उपवासाची साबुदाण्याची रेसिपी तुमच्यासाठी शेअर केली आहे. तर आपल्या महाराष्ट्रीयन मराठी किचनमधली ही रेसिपी आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितली आहे. ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. यंदाच्या श्रावण महिन्यात नक्की करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.